नमस्कार फ्रेंड्स, एस एच एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, Mahajyoti BARTI SARTHI T R T I या ज्या संस्था आहेत त्यांची जी U P S C C E T होणार आहे आणि M P S C C E T होणार आहे, तर त्याचा टाईम टेबल आलेला आहे. तुम्ही इथं पाहून घेऊ शकता टाईम टेबल. दहा तारखेपासून हे पेपर सुरू होत आहेत आणि सोळा तारखेला संपत आहेत. ठीक आहे, तर बघा, प्रत्येक संस्थेनं आपल्या वेबसाईटवरती असा टाईम टेबल डिक्लेअर केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, हे टाईम टेबल बघून घ्या, आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. अकरा, बारा, तेरा, चौदा आणि सोळा या दिवशी पेपर आहेत. U P S C, U P S C, M P S C प्रत्येक शिफ्टमध्ये असे पेपर आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. इथं कंबाईनचे पण आहेत, एम पी एस सी राज्यसेवा कंबाईन आणि यू पी एस सी. ठीक आहे, यू पी एस सीचं जे आहे ते दिल्ली आणि महाराष्ट्रासाठी. तर याचे हॉल तिकीट आलेले आहेत. सध्या कोणते हॉल तिकीट आलेले आहेत, जी यू पी एस सीची परीक्षा होणार आहे त्याचे हॉल तिकीट आलेले आहेत. आणि जी सूचना ज्या सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये तर तुम्हाला हॉल तिकीट वगैरे, पुढचे हॉल तिकीट वगैरे कधी येणार आहेत सर्व याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर तुम्ही हे वाचून घ्या. एक्झामच्या आधी काय गोष्टी न्यायच्या असतात, कॅरी करायच्या असतात ते पण वाचून घ्या. तर जी वेबसाईट वेबसाईट आहे हॉल तिकीट डाउनलोड करण्याची जी लिंक आहे तर ती लिंक बघा इथे दिलेली आहे. ठीक आहे, या लिंकवरती तुम्ही क्लिक करून हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर फ्रेंड्स, सेंटर बघून घ्या. काही जणांचे सेंटर खूप लांब आलेले आहेत, तर काय हरकत नाही फ्रेंड्स, एक्झाम झाली पाहिजे. लास्ट इयरला खूप गोंधळ झाला होता. फक्त जे विद्यार्थी दिल्लीमध्ये राहतात त्यांचं सेंटर समजा महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे किंवा महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं दिल्लीला आलेलं आहे, त्यांच्यासाठी थोडं अवघड आहे. पण महाराष्ट्रात तुमचं सेंटर कुठेही असेल तरी तुम्ही जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आता याच्यामध्ये जर तुमचं चेंजेस करण्यात आले, परीक्षा पुढं ढकलली तर परत तारखा मिळत नाहीत आणि मग ते कोचिंग उशिरा सुरू होऊन त्याचा काहीच फायदा होत नाही जास्त. ठीक आहे, तर महाराष्ट्रात कुठेही सेंटर असेल तर तुम्ही रिझर्वेशन करा ट्रेनचं किंवा ट्रॅव्हल्सचं वगैरे. यासाठी आर्थिक ताण तर आर्थिक अडचण ज्यांची आहे त्यांना खूप अवघड आहे. पण फ्रेंड्स, याच्यामध्ये तुम्हाला जो लाभ भेटणार आहे कोचिंगचा आणि स्टायपंड हे खूप महत्त्वाचं आहे. थोडं एक्झामला जाण्यासाठी तुम्ही थोडं काही करून ॲडजस्ट करा. ठीक आहे, पैशाची अडचण वगैरे असेल तर, पण एक्झाम द्या. रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचं नाव असेल तर तिथून पुढं खूप सोपं होईल. ठीक आहे, तर वेबसाईट आहे इथे जी लिंक आहे. आता दुसरा दुसरं जे अपडेट आहे ते आहे एस आय सीचं. पंचवीस तारखेला ही एक्झाम होणार होती, आधी डिक्लेअर केलं होतं, पण आता राज्यसेवा आहे त्या दिवशी, त्याच्यामुळे त्यांनी सांगितले की सुधारित दिनांक जे आहे तर लवकरच वेबसाईटवरती घोषित करण्यात येईल.
तर फ्रेंड्स, महाज्योतीचे लास्ट इयरचे क्वेश्चन पेपर आपण वेबसाईटवरती टाकलेले आहेत. तर गेल्या वर्षी जी कंपनी होती ती यावर्षी नाही आहे परीक्षा घेणारी, यावर्षी I B P S परीक्षा घेणार आहे. माझं म्हणणं असं फ्रेंड्स की लास्ट इयरचे जे क्वेश्चन पेपर आहेत त्याच्यावरती डिपेंड राहू नका तुम्ही, तोच पॅटर्न यावर्षी येईल याची गॅरंटी नाही, कारण की कंपनी बदलली, त्याचा पॅटर्न सेट करणारे, तसं टी सी एस आणि I B P एसमध्ये फरक आहे, तसं यावर्षी होणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही एकदम असं सोपे प्रश्न येतील असं गृहीत धरू नका मनामध्ये. यू पी एस सीचे जे ओरिजिनल पेपर आहेत ते रेफर करा आणि I B P S pattern आहे तो पण रेफर करा. तुम्हाला पॉलिटी I B P S असे प्रश्न असं जर तुम्ही गुगलला आपलं यूट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला ते किती पण किती पण प्रश्न सापडतील. तर फ्रेंड्स, अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यामध्ये सी सॅट एक नाही फ्रेंड्स, एक महत्त्वाची बाब आहे, सी सॅट नाही आहे, निगेटिव्ह नाही आहे. ठीक आहे, thank you.